आला वाजत गाजत, आले ढोल ताशाच्या गजरात, आले वाजत गाजत, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. सण 11 दिवसाचा आला गणेश चतुर्थीचा, घरी आला हो गणपती आमच्या मानाचा, घरी आला हो गणपती आमच्या मानाचा. ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. काढून रांगोळी साऱ्या घरी सडा टाकून दारात, काढून रांगोळी साऱ्या घरी सडा टाकून दारात. हे 11 दिवस मन आहे हो प्रसन्न, हे 11 दिवस मन आहे हो प्रसन्न. ढोल ताशाच्या गजरात आला वाजत गाजत, आली गणेशाची स्वारी कशी वाजत गाजत, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात.
हाती मोदक
लाडू घरा गोड गोड अन्न, हाती मोदक लाडू घरी गोड गोड अन्न. हे 11 दिवस मन राही हो प्रसन्न, हे 11 दिवस मन राही हो प्रसन्न. ढोल ताशाच्या गजरात आली वाजत गाजत, ढोल ताशाच्या गजरात आली वाजत गाजत, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात.
हाती मोदक
हाती मोदक लाडू गोड गोड अन्न, दुर्वा ठेवूया चरणात, निरोप घेऊ आनंदात.
घर
हाती मोदक लाडू घरा गोड गोड अन्न, दुर्वा ठेवून या चरणात, निरोप घेऊ आनंदात. ढोल ताशाच्या गजरात आली वाजत गाजत, आली ताशाच्या गजरात आली वाजत गाजत, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात.
गणपती
गजानन.